ए खाटी घे मित्रा,
इधर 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 इकडे इकडे
खाटी घे ना, खाटी खाटी अजून खाटी घे.
चेहरा दिसत नाही तर काय फायदा?
जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. चिरागनगरमध्ये आदिवासी नाही, चिरागनगरमध्ये आदिवासी नाही, चिरागनगरमध्ये आदिवासी नाही. जमीन आमच्या हक्काची, अरे जमीन आमच्या हक्काची. अरे कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार?
मागे
कोण म्हणतो देणार नाही, अरे कोण म्हणतो देणार नाही? आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा. घोषणा करताना सगळ्यांना वरती करायचे.
मागे
मागे
मागे दिसतो तुझा कॅमेरा. मागे हा, ये मागे अजून, ये मागे. म्हणे आ पीछे, म्हणे आ पीछे.
जोर जुल्म के टक्कर में, जोर जुल्म के टक्कर में.
मागे ये मागे सारखं, ये मागे.
जमीन आमच्या हक्काची. अरे भूमिपुत्रांना न्याय, अरे भूमिपुत्रांना न्याय.
हा, कारण की मागचे लोक दिसत नाही त्या पोस्टरमुळे. काय
जमीन आमच्या हक्काची. अरे कोण म्हणतो देणार नाही, अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे वन पट्टे आमच्या हक्काचे, अरे वन पट्टे आमच्या हक्काचे. अरे नहीं सहेंगे अत्याचार, अरे नहीं सहेंगे अत्याचार. अरे लाठी गोली खाएंगे, अरे लाठी गोली खाएंगे, अरे लाठी गोली खाएंगे. अरे आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा.
हे जे आंदोलन आहे ते सरकारला जागं करण्यासाठी आहे. त्यांचं म्हणणं आहे की ह्या ठाणे जिल्ह्यामध्ये आदिवासी नाहीत आणि आज हजारोच्या संख्येने आदिवासी इथे आलेले आहेत, कारण जे मूळ आदिवासी इथले राहणार आहेत त्यांची घरं तोडून तिथे एस आर ए क्लस्टर करायचं काम सरकारने हातात घेतलेलं आहे. कालच चिरागनगरमध्ये बावीस तारखेला आमच्या आदिवासी लोकांवरती बुलडोजर चालवलं गेलेलं आहे आणि त्याच्या आमचं संसार उघड्यावर पडलेला आहे. त्याचबरोबर फॉरेस्टच्या माध्यमातून संजय गांधी नॅशनल पार्कच्या ह्याच्यातून बेकायदेशीर सर्वे चालू आहे. आमच्या आदिवासी लोकांना तिथून हकलून दुसरीकडे काढण्याचं काम कार्यक्रम हातामध्ये घेतलेला आहे आणि म्हणून जो वनहक्क कायदा आहे त्याच्यामध्ये आम्ही आदिवासी लोक हजारो वर्षापासून राहतोय, ही आमची जमीन आहे आणि ती आम्हाला जमीन आमच्या मिळालीच पाहिजे, त्यासाठी आजचं हे आंदोलन आहे. आणि ह्याच्याही पुढे आम्ही जाऊन मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन करणार आहोत जर आमचा आवाज ऐकला गेला नाही तर.
किती आदिवासी बांधव या आंदोलनामध्ये सहभागी झाले? येणाऱ्या येणाऱ्या काळात तुमची भूमिका काय असणार आहे?
ह्या ठाण्यामध्ये पन्नास हजार पेक्षा जास्त आदिवासी लोकवस्ती आहे आणि त्या आदिवासी लोकवस्तीला नाकारण्याचं काम हे सरकार करते. आदिवासीसाठी विशेष कायदे आहेत, सगळं असताना सरकार बेकायदेशीरपणे कृती करते आणि त्यासाठी आम्ही सरकारला जाब विचारण्यास या कलेक्टर मोर्चा काढलेला आहे.
तुमची भूमिका काय असेल मागणं?
पुढची भूमिका ही आहे, आमचे जर संसार उघड्यावर पडणार असतील तर आम्ही बिराड मोर्चा घेऊन कलेक्टर साहेबांच्या दारात बसणार आहोत. तुम्ही मायबाप आहे, जगण्या मरण्याचा अधिकार किंवा जे काय ठरवायचे तुमच्या हातात आहे, म्हणून आम्ही इथेच थांबणार आहोत.
या जिल्ह्याचे पालकमंत्री जे आहेत ते
वारंवार जे हे
त्यांना काय मागणी?
आमचं पालकमंत्री, पालक म्हटलं की आपला माय गार्जियन्स आहेत आणि आम्हाला आम्हाला त्यांना सांगायचं आहे की तुम्ही पालकमंत्री आहेत, ह्या मायबाप सरकारचे, आमच्या ह्या ठाणे जिल्ह्याचे, तुम्ही आमच्याकडे दखल घेतली पाहिजे आणि जे आमच्या आदिवासी लोकांची घरं रस्त्यावर आज काढून टाकलेली आहेत त्याच्यासाठी तुम्ही विशेष काहीतरी तरतूद करून ते थांबवलं पाहिजे, ही आमची पालकमंत्र्यांकडे मंत्री मागणी आहे.